Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. भारतीय वंशाचे आणि OpenAI ChatGPTचे माजी कर्मचारी सुचीर बालाजी यांच्या मृत्यूबाबत एलॉन मस्क यांनी शंका व्यक्त केली आहे. हा मृत्यू आत्महत्या नसून काहीतरी वेगळे प्रकरण असल्याचा संशय वाटतोय, असं त्यांनी म्हटलंय. सुचीर बालाजी यांचा मृतदेह त्यांच्या राहत्या अपार्टमेंटमध्ये आढळून आला होता. त्यांच्या मृत्यूने मोठी खळबळ उडवली असून त्यांनी OpenAI कंपनीवर कॉपीराईट कायद्याचे उल्लंघन केल्याचा आरोप केला होता. मृत्यूपूर्वी सुचीर यांनी OpenAI वर अनेक गंभीर आरोप केले होते. त्यांनी कंपनीवर कायदेशीर उल्लंघनाचे आरोप करत म्हटलं होतं की कंपनीने कॉपीराईट कायद्याचे उल्लंघन केलंय आणि या प्रकरणात सत्य बाहेर आणण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. सुचीर यांची आई यांनी देखील पोलीस तपासावर शंका घेतली. खासगी शवविच्छेदनात पोलिसांनी सांगितलेल्या मृत्यूच्या कारणाला दुजोरा मिळालेला नाही, असं त्यांनी स्पष्ट केलंय. यामुळे हा मृत्यू नक्की कसा झाला याबद्दल अधिक चौकशीची गरज आहे, असंही त्यांनी म्हणाले. एलॉन मस्क यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत सुचीर बालाजी यांच्या मृत्यूच्या घटनेला गंभीरतेने घेतलंय. त्यांचा मृत्यू हा साधा अपघात किंवा आत्महत्या नसल्याचा माझा संशय. या प्रकरणाची अधिक सखोल चौकशी होणे गरजेचे आहे, असंही त्यांनी आपल्या वक्तव्यात नमूद केलंय. सध्या पोलीस तपास सुरू असून खासगी आणि शासकीय पातळीवर या प्रकरणाचा मागोवा घेतला जाते. सुचीर बालाजी यांचा मृत्यू हा OpenAI कंपनीसोबतच्या वादाचा परिणाम तर नाही, यावर विशेष लक्ष दिलं जात आहे. अधिक माहितीसाठी आणि अद्ययावत अपडेटसाठी आमच्या पोर्टल आणि यूट्यूब चॅनलला नक्कीच भेट द्या.